Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेचा प्रलंबित निधी वितरित करण्यात यावा. जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले की विद्यार्थी हक्क कृती समिती महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून आपणास नम्र विनंती करतो की पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमाचे विद्यार्थी डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेचे लाभार्थी आहेत. मागील दीड वर्षांपासून सर्व अर्जाची प्रक्रिया पूर्ण करून देखील विद्यार्थ्यांना अद्याप योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक व आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर राहण्याची वेळ येत आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती संदर्भातील निवारणासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक विद्यार्थी निवारण केंद्र स्थापन करण्यात यावा व योग्य तो न्याय विद्यार्थ्यांना द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर रितेश देशमुख, आदित्य व्यवहारे, ऋतुराज खटिंग, वैभव खटिंग, विष्णू थोरात, किरण बच्चकलवाड, तेजस गिराम, प्रतीक काळे, केदार वाघ, विश्वतेज गायकवाड, गणेश मोरे, भागवत लोखंडे, परिमल तिडके आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
आज आम्ही अ, विद्यार्थी हक्क कृती समितीकडून अ, अजितदादा उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना आम्ही आमच्या परभणी जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी साहेबाकडून आम्ही त्यांना निवेदन पाठवलेलं आहे. आणि ते निवेदनामध्ये असं नमूद केलेलं आहे की जी डॉक्टर बा डॉक्टर पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता योजना आहे, त्या योजनेचे मागील दीड वर्षापासनं विद्यार्थ्यांना एक रुपयाही भेटलेला नाही आणि त्या योजनेचा लवकरात लवकर विद्यार्थ्यांना जो काही आहे तो न्याय भेटून द्यायला पाहिजे अजितदादाने. आणि आमचा अजितदादावर विश्वास आहे आणि जर ह्याचा न्याय भेटला नाही आम्हाला तर आम्ही वीस तारखेच्या नंतर आमची पुढील रणनीती ठरवू आणि तुम्हाला पण सांगू. धन्यवाद.
निवेदन दिलेलं आहे ते विद्यार्थ्यांच्या रखडलेल्या ज्या शिष्यवृत्ती येतं, जसं की पंजाबराव देशमुख निर्वाण भत्ता, ट्युशन फी, एक्झामिनेशन फी या संदर्भात आपण क माननीय श्री रघुनाथ गावडे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे की गेल्या दीड वर्षापासून विद्यार्थ्यांच्या ज्या शिष्यवृत्त्या त्या रखडलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांना ज्या काही अडचणीचा त्रास समोर जावं लागत आहे त्याबद्दल आपण विद्यार्थ कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या अडचणी सांग विद्यार्थ्यांच्या अडचणी मांडलेल्या आहेत, त्याबद्दल निवेदन होतं, ज्याच्यामध्ये की दीड वर्षापासून शिष्यवृत्ती रुख थांबलेल्या होत्या, त्यामुळं विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये जी काही एक्झाम देण्यापासून थांबवत असल्यामुळं त्या त्याचे निवेदन आम्ही आत्ता कलेक्टर साहेबांना दिलेले आहे. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.